सध्या सर्वत्र नवरात्रोत्सवाला सुरुवात झाल्याने बेळगाव परिसरात ठिकठिकाणी दांडिया आणि जागरणाचे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे लोकांची वर्दळ वाढली असून याचा फायदा भुरट्या चोरांना अधिक झाला आहे. रात्री अपरात्री त्यांचाही वावर वाढला असून काल शनिवार दिनांक पाच ऑक्टोबरच्या मध्यरात्री शहरातील काळी अमराई परिसरात मेघदूत अपार्टमेंटच्या पार्किंग लॉटमध्ये पार्क करण्यात आलेली दुचाकी चोरीस गेली आहे. एक तरुण सुरुवातीला अपार्टमेंटच्या पार्किंगमधील गाड्यांची टेहळणी करतो, त्यानंतर तेथील लाईट बंद करून पार्क करण्यात आलेली स्प्लेंडर गाडी number K twenty two R double five zero nine ही मोटरबाईक हँडल लॉक तोडून पोबारा केल्याचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सदर गाडी मालकाचे नाव अविनाश बांदेकर असे समजते. या चोरीच्या घटनेची नोंद कॅम्प पोलीस स्थानकात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.